म्हणजे जुन्या जमान्याचे जे आहे ते पण सगळं आपण अनुभवलेलं आहे. आणि आता जे नवीन उपकरण आहेत किंवा नवीन जे टेक्नॉलॉजी आलेली आहे त्याच्यासोबत पण आपण काम करतोय. आणि सगळेजण इतके छान आणि हसरे चेहरे दिसतात, इतकं छान वाटते मला इथं समोरून उभं राहून बघून की यांच्या चेहऱ्यावर किती हास्य आहे आणि किती स्माईल आहे त्याच्याबद्दल. हा, तर आता आपण नेक्स्ट पुढे आपले उद्घाटक आहेत धुमाळ सर. धुमाळ सरांबद्दल सांगायचं झालं तर सर हे सर आपल्याला वाटतच नाहीत, ते काका आहेत आपले. <laughs> आणि त्याच्यामुळं जेव्हा चव्हाण सर शाळेत होते, मला एक किस्सा शेअर करायचा आहे. चव्हाण सरांची बदली होऊन जेव्हा चव्हाण सर आले, अशी दहशत होती शाळेमध्ये की म्हणजे आम्हाला जर काही करायचं तर विचार करावा लागायचा की बापरे चव्हाण सर आता आले, चव्हाण सर खूप कडक आहेत, काहीच करायचं नाही आगाऊपणा. पण जेव्हा धुमाळ सर आले ना, असं वाटायचं अर्धी शाळा आपलीच आहे. <laughs> त्याच्यामुळं धुमाळ सरांची पण तेवढी शिस्तप्रिय आणि खूप चांगली कारकीर्द होती. अकरावी बारावीला सर आम्हाला मुख्याध्यापक होते आणि आमची जनरेशन असं आहे की आम्ही चार मुख्याध्यापकांना बोलले. हुंडेकरी सर, त्याच्यानंतर मध्ये पवार सर आले, नंतर चव्हाण सर आले आणि नंतर धुमाळ सरांच्या ह्याच्यामध्ये आमची बॅच शाळेच्या बाहेर पडलेली आहे. तर आपण धुमाळ सरांचं स्वागत आता आपण इथे करूया. हा, आठवण करून द्या रे, विसरते मी. धुमाळ सरांचं स्वागत करणार आहे श्रीनिवास आणि मोला. मी एकटीनेच इथे उभं राहून बोलावं असं काही आवश्यक नाहीये. कुणालाही जरी काही सुचलं किंवा काही बोलायचं असेल तर तुम्ही इथे येऊन बोलू शकता.
संचालनाच्या नंतर आता बोलायचं नको. आधी संचालन सत्कार घे, पुन्हा
धुळा धुमाळ सरांबद्दल एक सांगायचं म्हणजे समजा काही क्लासमध्ये काही झालं तर पहिली ऑर्डर मला यायची, पिंगे कुठे बोलो, <laughs> काय झालंय क्लासमध्ये? सर मला नाही माहिती. तुला कसं काय नाही माहिती? <laughs> इथून सुरुवात व्हायची आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी रिस्पॉन्सिबल असायचे. त्याच्यामुळं मला म्हणजे आम्हाला सर्वांना सरांबद्दल खूप खूप आत्मीयता आहे, सगळ्यांबद्दलच आहे, त्याच्याबद्दल काहीच दुमत नाहीये. आज भेटून इतका आनंद झालाय आणि इतकं छान वाटतंय. आजचा दिवस हा कधी संपू नये आणि आमच्या आयुष्यातला अस्वर्णी अस्मरणीय दिवस म्हणून आपण हा आज नोंदवणार आहोत. त्याच्यामुळं आजचा दिवस आणि आपण सगळ्यांनी मिळून घडवून आणला हा दिवस, तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सरांसाठी. आता नेक्स्ट स्वागत करत आहे आपले प्रमुख पाहुणे. सगळे प्रमुख पाहुणेच आहेत आपले, पण तरी पण आपण प्रमुख पाहुणे म्हणून गुरमे सरांना तो मान देतोय. गुरमे सरांचं स्वागत करणार आहेत समीर आणि गोडबोले. गुरमे सरांचा तर स्वभाव सगळ्यांनाच माहिती आहे. प्रतिज्ञा संपली की हातात छडी घेऊन गेटलाच उभे. आम्ही दुरूनच बघायचो गुरमे सर आहेत का नाही आहेत. गुरमे सर आहेत म्हणजे की सर थोडस हळू मारा, सर थोडस हळू मारा.
श्रीनिवास, श्रीनिवास.
आणि सरांची शिस्त खूप मोठी होती. सरांना मुलींबद्दल जास्त आत्मीयता होती आणि सर मुलींच्या मुलींना हिंदी शिकवायचे. आणि मला वाटतं बी बी पवार सर मुलांच्या क्लासमध्ये हिंदी शिकवायला होते. त्यांचा जो हिंदी विषय आहे तो त्यांच्यामुळं किंवा हे झाल्यामुळं माझा खूप आवडतीचा विषय आहे. तर मी स्वतः पण एक हिंदीची शिक्षिका आहे, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल मला जास्त जवळीक आहे, आत्मीयता आहे. आणि सरांचा रिस्पेक्ट किंवा सरांचा त्यावेळेला माझ्यावर झालेला प्रभाव किंवा असं समजा, पण मग मला हिंदीच आवडायला लागली आणि मी हिंदीतच अभ्यास केला आणि त्याच्यामुळं मी आज हिंदीची टीचर आहे. आणि सरां जेव्हा केव्हा मला म्हणजे असं वाटतं की बाबा मी टीचर आहे, मी सगळ्यांना वह्या गोळा करायला लावते, सर मला लावायचे वह्या गोळा करायला. आणि मी माझी वही जर नसती ना सरांना एक वाढवून सांगायची की सर सतरा असले तर अठरा आहेत. सर मोजायची नाही, पण मी मला कळतं आता मी विद्यार्थ्यांना परत मोजायला लावते, मोजा किती आहे तुझी आहे का पहिले दाखव मला. <laughs> कारण हा त्यांच्या याच्यामधनं घेतलेला हा अनुभव आहे. आणि सर सर खूप कडक आणि शिस्तप्रिय होते, तेवढेच मवाळ आणि प्रेमळ पण आहेत. त्याच्यामुळे सरांबद्दल एक विशेष स्थान आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. सरांना सरांसाठी एक बार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
इकडे समोर बघा, कॅमेराकडे बघ. इकडे बघा, इकडे इकडे. पुढचं नाव घ्या, हे पुढचं नाव घ्या सत्कार.